पुढच्या वेळेस आपण येणाऱ्या नव्या जो साहित्यिक असेल त्याचं पुस्तक अगोदर सगळ्यांना देऊ. या चर्चासत्रासाठी आवर्जून असलेले अध्यक्ष या चर्चासत्राचे आदरणीय डॉक्टर गणेश मोहिते सर, ज्यांच्या लेखनाचा दरारा आहेच, त्याचबरोबर त्यांच्या प्रशासनाचंही एक चांगलं उदाहरण आता देवगिरी महाविद्यालयाच्या रूपानं आपल्याला पाहायला मिळतंय. अत्यंत साध्या कुटुंबातून देवगिरी महाविद्यालयासारख्या सध्या ग्लोबल असलेल्या युनिव्हर्सिटीसारख जे लाभीमत विद्यापीठ ज्याला म्हटलं जातं त्या ठिकाणी उपप्राचार्य ते आहेत. हा पैठणसाठी अत्यंत मानाचा भाग आहे आणि मराठवाडा साहित्य परिषदेच्या केंद्रीय कार्यकारिणीचे सहकार्यवाह आहेत, ते या कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत. या कविता संग्रहावर ज्यांनी आज भाष्य करणार आहेत ते अत्यंत महत्त्वाची दोन नावं आहेत. त्यामधलं एक नाव आहे रवी कोरडे सरांचं. मी माझ्या प्रस्ताविकामध्ये लगेच एक एक दोन दोन मिनटं त्यांचा परिचय पण देणार आहे, म्हणजे तो वेळ लगेच वाचेल असं. रवी कोरडे सरांचे दोन कविता संग्रह प्रकाशित आहेत आणि विशेष म्हणजे कविता संग्रह असे पाच वर्षांनी, आठ वर्षांनी, दहा वर्षांनी प्रकाशित करावे लागतात. त्यासाठी फार मुशीतून घडून यावं लागतं, असा आदर्श त्यांनी समोर ठेवलेला आहे. नाही तर आमच्याकडं एका वर्षामध्ये दोन दोन कविता संग्रहसुद्धा आम्ही लिहू शकतो, असे शीघ्र कवी आमच्याकडं पुष्कळ आहेत. हां, चार पण होतात. धुसर झाले नुसते गाव या नावाचा त्यांचा पहिला कविता संग्रह होता आणि तोही लोकवाङ्मयगृहानंच प्रकाशित केलेला आहे मुंबईच्या. आणि दुसरा जो आता सध्या फार गाजतोय तो भुंड्या डोंगरांचे दिवस, आणि मला फार कायम ओढ असलेला कवी आहे तो. तुला प्रकाशन जे आहे त्यानं तो प्रकाशित केलेला आहे. दोन्ही अत्यंत महत्त्वाचे प्रकाशन संस्था आहेत ज्यांनी हे त्यांची पुस्तकं प्रकाशित केली आहेत. विशेष म्हणजे रवी कोरडे सरांना युवा साहित्य अकादमीचा पुरस्कार दोन हजार तेरा मिळालेला होता. त्यानंतर दाते प्रतिष्ठानचा त्यांना काव्य पुरस्कार मिळालेला आहे. यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ नाशिकतर्फे दिला जाणारा अत्यंत महत्त्वाचा विशाखा काव्य पुरस्कारही त्यांना मिळालेला आहे. शिलाँग आणि मेघालय या ठिकाणी जी ऑल इंडिया यंग रायटर्स नावाची फेस्टिवल झाला होता त्या फेस्टिवलमध्ये त्यांनी कविता वाचन केलेलं आहे. अनेक आंतरराष्ट्रीय पुरस्कार त्यांना मिळालेले आहेत. या सगळ्यांचं दीर्घ वर्णन मी वाचणार नाही, परंतु त्यांच्या काव्यामध्ये माणूसपण अत्यंत सजगतेने मांडलेलं आहे. आजच्या काळामध्ये जिथं जाती, धर्म, पंथ, माणूस, स्त्री पुरुष असे अनेक वाद चालू आहेत, अशा काळामध्ये फक्त माणूस आणि त्याची माणुसकी जपणारा हा कवी आहे. म्हणून मला कायम रवी कोरडेंचा आकर्षण आहे त्यांच्या कवितेचं आणि त्यांचंही. दुसरे अत्यंत महत्त्वाचे जे भाष्यकार आहेत, जे वक्ते आहेत, ते आहेत श्रीधर नांदेडकर सर. नांदेडकर सर मराठवाडा साहित्य परिषदेचं जे अत्यंत महत्त्वाचं मासिक द्वैमासिक चालतं प्रतिष्ठान, या प्रतिष्ठानचे यापूर्वी पण ते संपादक होते आणि आदर्श संपादन कसं असावं याचा पायंडा घालून दिल्यानंतर त्यांनी ती धुरानंतर पुन्हा दुसऱ्या एका चांगल्या संपादकाकडे दिली आणि ते आसाराम लोमटे होते, जे अत्यंत महत्त्वाचे साहित्यिक आहेत. आणि आता पुन्हा एकदा मराठवाडा साहित्य परिषदेच्या प्रतिष्ठानचे ते नांदेडकर सर संपादक आहेत. आणि जसं त्यांनी संपादन हातात घेतलं, दोन तीन अंक त्यांच्या संपादनामध्ये झालेत, त्याच्या कव्हर पेजपासून तर त्यातल्या निवडलेल्या लेखापर्यंत लगेच त्यांची छाप त्यावर दिसेल. दर्जेदार लेख, चांगल्या कवितांची निवड आणि विशेष म्हणजे मुखपृष्ठापासून तर शेवटच्या मलपृष्ठापर्यंत प्रत्येक गोष्टीवर त्यांनी बारकाईनं लक्ष दिलेलं आहे. म्हणजे प्रकाशक म्हणूनही ते अत्यंत चांगले आहेत, जसं साहित्यिक म्हणून त्यांचं नाव आहे तसंच ते संपादक म्हणूनही अत्यंत उमदे आहेत. ठळकपणे त्यांचं हे वेगळंपण लक्षात येतं. साधारणतः ते विषयाने इंग्रजी विषयाचे शिक्षक आहेत, म्हणजे पोटार्थी म्हणून ते इंग्रजी जरी असले तरी लोकांना जे लाभार्थ मिळावा यासाठी त्यांनी मराठी जपलेली आहे, उजलेली आहे. विशेष म्हणजे सुफी प्रार्थनांच्या किनाऱ्यावरून हा दोन हजार पाच साली त्यांचा एक कविता संग्रह आलेला आहे. आणि नंतर परतीचा रस्ता नाही आहे, परतीचा रस्ता नाही आहे हा दोन हजार चौदा साली आलेला आहे. म्हणजे दोन हजार पाच ते चौदा, अकरा ते बारा वर्ष पूर्ण एक तप आणि नंतर कविता संग्रह. तर अशी त्यांची महत्त्वाची कविता संग्रह यामध्ये आहेत. त्यानंतर भारूड ही स्मरणिका त्यांनी प्रकाशित केलेली आहे. वाचन वेद हा जो महत्त्वाचा ग्रंथ आहे याचं संपादन त्यांनी केलेलं आहे. आशय हे मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळाचं मुखपृष्ठ आहे, त्याचंही त्यांनी संपादन केलेलं आहे, त्याचे ते संपादक राहिलेले आहेत. विशेष म्हणजे हिंदी असेल, इंग्रजी असेल अशा वेगवेगळ्या पुस्तकांचा अनुवादही त्यांनी केलेला आहे. महत्त्वाचे काही जे साहित्यिक आहेत त्यांच्या मुलाखती त्यांनी घेतलेल्या आहेत, ज्यामध्ये डॉक्टर भालचंद्र नेमाडे सर, कवी तुलसी परब, डॉक्टर चंद्रकांत पाटील, डॉक्टर आसाराम लोमटे ही जी अत्यंत महत्त्वाची भारतीय पातळीवर आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर जी नावं आहेत यांची मुलाखती त्यांनी घेतलेल्या आहेत. यावरून त्यांचा आवाका, त्यांचा अंदाज आपल्याला यावा आणि त्या दृष्टीनं ही मोठी मंडळी आपल्या पैठणच्या मातीतल्या संदीप जगदाळे यांच्या कविता संग्रहावर भाष्य करणार आहे. या अर्थानं संदीपचंही नाव किती मोठं असेल आणि काय दर्जानं संदीप जगदाळे लिहित आहेत हे आपल्या लक्षात येईल. म्हणजे आपला माणूस म्हणजे बऱ्याचदा आपल्याकडं आहे नाथाच्या घरची उलटी खून की आपल्या माणसाला आपण लवकर संधी देत नाही आणि बऱ्याच रांजणं टाकल्याशिवाय ते रांजणच भरत नाही. म्हणजे रांजण कधी भरतो हे आतापर्यंत आणखी पैठणकारांना कळलेलं नाही आहे. अचानकच डिक्लेअर केला जातो रांजण भरला.
तर ही जी रहस्यमयता पैठणची आहे ती इतकी सोपी नाही आहे. आणि यामध्ये संदीप जगदाळेंचं नाव आहे की जे अत्यंत दर्जेदार साहित्यिक म्हणून सध्या देशभर गाजत आहेत. वेगवेगळ्या विद्यापीठांमध्ये त्यांच्या साहित्याला मान्यता मिळते. आणि म्हणून आपण आपला पहिला हा जो उपक्रम सुरू केलेला आहे तो जगदाळे सरांच्याच कविता संग्रहातून केलेला आहे. आणि त्यांच्या प्रत्येक कवितेचं मी वाचन केलेलं आहे. म्हणजे पारायण जसं करतो की नाही आपण एकदा दोनदा तीनदा, कविता वाचणं आणि लगेच कळणं इतकं सोपं कवी संदीप जगदाळेंचं साहित्य नाही. कविता वाचणं, ती अनुभवणं आणि ती अनुभवत राहणं हे त्यांचं वेगळंपण मला सातत्याने जाणवतं. म्हणून मला त्यांच्या कवितेनं विस्थापितांचे प्रश्न आणि त्यांच्या वेदना इतक्या भिडलेल्या आहेत की मला बऱ्याचदा असं वाटतं की मी बी विस्थापित आहे. म्हणजे इतकं मी एकरूप झालेलो त्यांच्या कवितेशी. म्हणून मला कविता संदीप जगदाळेंचं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करायचं आहे. आणि नवीन शाखेच्या अनुषंगाने एक दोन तीन मुद्दे फक्त माझ्याकडे आहेत, तेवढे मी उद्बोधित करतो आणि थांबतो. यामध्ये जसं आपण हा उपक्रम सुरू केलेला आहे की आपण प्रति महिन्याला किंवा दोन महिन्याला जसं आपण सगळे मिळून ठरवू तसं एक कवी किंवा एक साहित्यिक, त्याची एक साहित्यकृती आणि त्यावर आपण चर्चासत्र, त्यानिमित्ताने स्नेहभोजन असा सगळा उपक्रम ठेवणार आहोत. यामुळे वेगळ्या विश्वात आपल्याला जायला मिळेल, वेगवेगळे साहित्य वाचन आपल्याकडून होईल. आणि चाकूरकर मॅडमांनी जो मांडलेला मुद्दा होता फार महत्त्वाचा आहे की एखाद्या लेखकानं किंवा एखाद्या साहित्यिकानं करावं तरी काय काय, चांगलं दर्जेदार सकस लिहायचंही आहे, मग ते प्रकाशित करायचं आहे, ते झाल्यानंतर मग ते लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे, नंतर स्वतःला प्रोजेक्ट करायचं आहे, वेगवेगळ्या पेपरला बातम्या देऊन त्या प्रसिद्धीस मिळवायच्या आहेत, मग पुरस्कारासाठी नावं द्यायची आहेत, मग ते पुरस्कार मिळवता मिळवल्यानंतर पुन्हा सत्कार आयोजित करून घ्यायचे आहेत. त्यांनी सगळं जर करायचं असेल तर मग साहित्य संस्था काय करते? आणि म्हणून चाकूरकर मॅडमनी मांडलेला तो मुद्दा मला कायम आवडलेला आहे. आणि मी प्रत्येकाला हे म्हणत असतो की मला पुरस्कार नको आहेत, पण ज्यांना पुरस्कार मिळालेत त्यांचा सत्कार करण्यासाठी मला फार आनंद मिळत असतो. म्हणजे बऱ्याचदा काय होतं, पंक्तीत जेवण्यापेक्षा वाढण्यातला आनंद वेगळा असतो. मला वाढण्याचा आनंद आहे मस्तपैकी. आणि गव्हाणे सरांना कायम धाक पडलेला असतो माझा. गव्हाणे सरांचा जसं माझ्या जीव आहे तसाच संदीप काळेंचा आहे. हे हा ते वेगळ्या अनुषंगाचे जीव आहेत. यांचे जीवाचे आहेत की यांचे पैशाचे जीव आहेत, हा किती खर्च करतो बुवा, है ना, है ना. हा, कारण त्यांचा जीव माझ्या बायकोशी आता नातं बहिणीचं असल्यामुळं त्यांना असं वाटतं की हा काय आता बुडून टाकतो की काय बुवा घराला, म्हणून ते बिचारे धाका मला मला सारखं हे म्हणतात की सर आता कार्यक्रम थांबायचेत का आपल्याला, आणि ते काही थांबत नाहीत.
तर जसं मी आता म्हटलं की चाकूरकर मॅडमनी जो मुद्दा मांडलेला आहे की साहित्य संस्थांनी काही गोष्टी कराव्यात, त्यातलं एक मी काम करतोय की मी सातत्याने साहित्य संमेलन आयोजित करतो. या कवींना, साहित्यिकांना मंचावर आणतो, त्यांच्यासमोर रसिक आणून उभं करतो आणि त्यांना लोकांपर्यंत नेतो आणि त्यांचा संवाद सुसंवाद घडून आणतो. याशिवाय आता हा जो चर्चासत्राचा उपक्रम आहे हा पण आपल्याला प्रति महिन्याला जर आपण घेतला तर साहित्य संस्था अधिक चांगली राहील. याशिवाय आणखी काही महत्त्वाच्या आहेत की ज्यामध्ये मॅडमनी सांगितलं की अनुवाद झाले पाहिजेत. संदीप जगदाळेंना सध्या त्रास देऊ नका असं मला आमच्या वरिष्ठ लेवलपासून सगळ्यांच्या सूचना आहेत की त्यांना वेगवेगळ्या कार्यक्रमांना जास्त सहभागी करून घेऊ नका, त्यांच्यावर काही जबाबदारी देऊ नका. त्याचं कारण असं आहे की सध्या ते फार महत्त्वाच्या काही पुस्तकांवर लिहित आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्या लक्षात येईल की जसं आपण भालचंद्र नेमाडे सरांचं नाव घेतो, चंद्रकांत पाटलांचं नाव घेतो, तुम्हाला लोक विचारतील संदीप जगदाळे तुमच्या गावचे आहेत ना, हे आपल्याला विचारलं जाईल आणि त्यावेळेस तुमचं कॉलर टाईट असेल. जसं आपण उदय सोलाखे सरांना एक किस्सा आठवत असेल की आम्ही विदर्भात गेलो होतो एका लग्नाला आणि त्या लग्नामध्ये अत्यंत वयस्क ब्राह्मण होता, म्हणजे त्याचं वय साठ सत्तरच्या आसपास असेल आणि लग्न लावताना त्याचा थोडा वेळ होता म्हणून तो आमच्या ग्रुपच्या बाजूला बसलेला होता आणि अचानक त्याचं लक्ष यांच्या जानव्यावर गेलं. त्याच्या लक्षात आलं की आपलेच दिसत आहेत. मग त्यांनी विचारलं बा की काय आडनाव तुमचं? त्यांचं आडनाव सुलाखे. हे सुलाखे आडनाव लवकर ट्रान्स होत नाही, जोशी, कुलकर्णी, देशपांडे असं पटकन कळतं, सुलाखे थोडंसं जड आडनाव आहे. मग त्यांनी हळूच करून सांगितलं सुलाखे म्हणल्यावर मग यांच्या लक्षात आलं की यांना काय पाहिजे, यांनी पटकन सांगितलं त्यांच्या भाषेत. मग त्यांना कळलं की आपले आहेत. मग त्यांनी सांगितलं तुम्ही कुठले आहेत? पैठणचं म्हणलं म्हणलं त्यांनी पटकन पाय धरले, त्यांच्याशिवाय आमच्या सगळ्यांचे. मग त्याच्यानंतर त्यांनी बाकीचे विचारले कोण आहेत, पैठणचे, नाथांच्या नगरीतले. आणि मंगलाष्टकाचा खेड्यापाड्यांमध्ये मान असा असतो की जो तिथला ठरलेला ब्राह्मण आहे त्यांनीच लग्न लावलं पाहिजे. त्यांनी सांगितलं लग्न तुम्ही लावा, पण सुदैवानं सुलाखे सरांना मंगलाष्टक येत होतं म्हणून ते बरं झालं. हा आणि हा आणि त्यानंतर तेव्हापासून ते सातत्याने म्हणतायत. म्हणजे नाथांच्या नावानं आम्हाला तिथे जाऊन आमचे पाय पडणारे लोक भेटली आहेत. जसं नाथांच्या नावानं मोठं होतं, ज्ञानदेवांच्या नावाने पैठणला ओळखलं जातं, तसं आपल्या साहित्यिकांच्या नावाने पण ओळखलं जातं. जसं चाकूरकर सरां मॅडमचं नाव त्या भलेही म्हणत असल्या मला जास्त वेळ मिळत नाही, पण त्यांना लोक जबरदस्तीने घेऊ घेऊ जातात, इथे या तिथे या, आणि कुठूनही मला विचारलं जातं. त्यामुळं पैठणचे कार्यक्रम करत असताना संदीप जगदाळे सर असतील, लक्ष्मण खेडकर सर असतील, चाकूरकर मॅडम असतील, इतर काही मंडळी आहेत जे इथं जरी नसले तरी ही मंडळी या साहित्य परिषदेशी आणि आपली साहित्य परिषद त्यांच्याशी कनेक्ट आहे हे म्हणणं हे आपल्या सगळ्यांसाठी भूषणाचं आहे.
सुलाखे सरांचा आणखी एक मिनिट मी तुमच्यावर खर्च करणार आहे. सुलाखे सरांनी जवळपास पन्नास वर्षापेक्षा जास्त एकशे बेचाळीस वर्षाची परंपरा आहे त्यांच्या चकलांबा एका छोट्या गावामध्ये नाट्य परंपरा. सर हदासी आहे की किती वेळ असावा एखाद्या गोष्टीचं, म्हणजे खास करून काळे सर आणि गव्हाणे सर आणि शिलाताई, तुम्ही तिघजण लक्षात घ्या खर्च कसा करावा लागतो. तो नाटकामध्ये तबला वाजवण्यासाठी, मृदंग वाजवण्यासाठी त्यांनी एक माणूस हायर केला होता आणि तो ऐनवेळेस गैरहजर राहायला लागला. हा, ऐनवेळेस गैरहजर. तर यांनी त्यांच्या मुलाला बाहेरून बोलावलं, त्याला विमानाच्या तिकिटामध्ये पंचवीस तीस हजार रुपये खर्च झाले आणि किती दोन तासासाठी तबला वाजवायचा त्या मुलाला. पण हे जे वेड आहे ना सुलाखे परिवाराचं, त्यामुळे ती दीडशे वर्षाच्या परंपरेकडे ते चाललेले आहेत, नाट्य परंपरा घेऊन. ही सगळी अशी सगळी माणसं इथं आहेत. म्हणून असं एकच संतोष तांबे नाही आहेत, लय संतोष तांबे इथं बसलेले आहेत है ना. आम्ही आम्ही जसं म्हणायचो ना ला लाटताना तसं झालं, एक माणूस नाही, सगळे सारखेच वेडे आहेत इथं. त्यानंतर आणखी एक उपक्रम आपण सुरू करू ज्यामुळे संमेलन चांगलं राहील. आपण पुरस्कार आपल्या परिषदेच्या वतीनं आणि आमच्या विशाल बौद्धिक प्रतिष्ठान संस्थेच्या वतीनं एखादे दोन पुरस्कार आता हे सगळे मान्यवर आहेत, यांच्याशी आपण जेवताना नंतर चर्चा करू आणि कुठल्या तरी चांगल्या विषयाचे एक दोन पुरस्कार आपण जर सुरू केले तर तो एक वेगळा उपक्रम आपल्याला वर्षातून एक घेता येईल. जसं आमचं विरंगुळा व्याख्यानमालेच्या माध्यमातून लोक विचारतात, जर घेतली नाही लोक फोन करून आपल्याला जागा करतात व्याख्यानाचं काय झालं. म्हणजे आम्ही कधी कधी बसून निर्णय घेतो, आता बंद करायची बरं का, की चार दिवसांनी गव्हाणे सरांना वेगळे फोन, मला वेगळे फोन, बरकस साहेबांना वेगळे फोन, फलके सरांना वेगळे फोन, सगळे मिळून मग ठरवतात की काय करायचं आपलं, घ्या पुन्हा, आणि सुरू व्याख्यान मला ती अविरत चालू आहे. तसं आपण एक पुरस्कार सुरुवात करू, म्हणजे संस्थेला आणि साहित्यिकांना पुन्हा एक पाठबळ मिळेल. त्यानंतर प्रसिद्धीचा प्रश्न आहे तर आपण आपल्या दैनिक दखनी स्वराज्याला सगळ्यात जास्त वेगवेगळ्या पुस्तकांचे परीक्षणच छापतो. मला ओळख नसलेले लोकंसुद्धा कुठून मला टाकतात कळत नाही, पण सातत्याने चालू आहे. फक्त साहित्य आणि शिक्षण या दोन क्षेत्राशी ते चालू आहे. आणि याच्याशिवाय काही आणखी काही उपक्रम जर राबवायचे असेल तर त्यामध्ये शालेय पातळी जसं मॅडम म्हणल्या स्पर्धा घ्या, तर मराठवाडा साहित्य परिषदेची एक भाषा परिषद म्हणून आहे आमची, म्हणजे परीक्षा परिषद नावाची एक उपक्रम आहे, परीक्षा समिती. या परीक्षा समितीचा अध्यक्ष मला करून ठेवलेले आणि बऱ्याच वर्षापासून मला मी करत काहीच नाही आहे, पण मी जेव्हा करेल तेव्हा लोकांना नंतर परीक्षा परिषदेने मराठवाडा साहित्य परिषद ओळखायला येऊ नये असं मी करेल. हां, वितरण माझ्याकडे, पण ते तुम्ही दोघांनी घेऊन टाकलं व्यवस्थित, आणि ते वितरण पुस्तक स्वरूपात करायचं होतं, तुम्ही ग्रुपही करून टाकले, रिटायर झाले येऊन बसतो तिथं. <laughs> तर आपण आता येणाऱ्या काळामध्ये मराठी भाषा परिषदेच्या वतीनं जे आमची परीक्षा परिषद आहे तिच्या वतीनं एक परीक्षा सुरू करू.
म्हणजे शिंदे सरांना आणि लोखंडे सरांना हे फार मोठं वर्क करता येईल. आणि आपण सुरुवातीला आपला जिल्हा केंद्रित करू आणि जिल्ह्यानंतर आपण मराठवाड्याला लक्ष घालू. त्याची एक विशिष्ट रचना माझ्या डोक्यात आहे की मुलांना जर स्पर्धा परीक्षेत भाग घ्यायचा असेल तर स्पर्धा परीक्षेमध्ये मराठी कशी गरजेची आहे या अनुषंगानं याचं एक विशिष्ट पुस्तक आपण बनवू आणि या पुस्तकामध्ये दोन पार्ट करू, एक व्याकरणाचा भाग करू आणि एक वेगवेगळे जे उतारे येत असतात कवितेचे आणि याचे, त्यामध्ये आपल्या वेगवेगळ्या परिचयातले जे साहित्यिक आहेत त्यांचे उतारे टाकू. त्या निमित्ताने हे साहित्यिक लोकांपर्यंत जातील आणि दुसरी गोष्ट ते वाचावं लागेल आणि त्यावर परीक्षा घेतली जातील. तर असा एक उपक्रम आपण या परीक्षेच्या रूपाने घेऊ. आणि यामध्ये काही विशिष्ट पुस्तकं जर आपल्याला करता आली, कथाचं स्वरूप, क कविता, नाटक, असं एक आपणच पुस्तक तयार करायचं, पण सगळ्यांची वेगवेगळी संमती घेऊन ते पुस्तकं घ्यायचे, तोच पुस्तक तयार करायचं आणि मुलांना द्यायचं, त्यावर परीक्षा घ्यायची, मग वाचन संस्कृती वाढेल. असं जर वाचन म्हणजे मॅडम जे म्हणतात की वाचन संस्कृती रुजली पाहिजे, तर तिच्यासाठी काहीतरी वेगळे फंड आपण जर यूज केला तर लोकांकडून पैसे घेतले ना की मग लोक वाचतात. तर आपण शंभर रुपयात दोनशे रुपयात पुस्तक द्यायचं, त्या त्या सगळ्या वेगवेगळ्या साहित्यिकांचं एक कथा, दहा कथा, दहा कविता, एखादी नाटिका असं घ्यायचं आणि मुलांना देऊन टाकायचं. आणि मग आपण जर त्यावर घेतलं किंवा आपण जर समजा दहा नाटिकाच घेतल्या आणि स्पर्धा लावू, त्याला बक्षीस ठेवू. बक्षिसाची चिंता करू नका, आपल्याला खूप लोक पैसे देतात. पंचवीस हजार रुपयापर्यंत बक्षीस मी पहिलं, दुसरं, तिसरं देऊ शकतो स्थानिक पातळीवर. आणि जिल्हा लेवलला आपण या नाटिका स्पर्धा घेऊ, याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात लोकांचा सहभाग वाढेल. तर या निमित्ताने काही साहित्य संवाद करता आला तर आपण करू. आणि या निमित्तानं आपल्या पैठणच्या सगळ्या साहित्यिकांच्या पुस्तकांवर चर्चा घडून आणू पहिल्या लोखंडे सर, म्हणजे तुमची काही साधी जबाबदारी नाही. मॅडमनी जेव्हा परंपरा सांगितली, बाळासाहेब पाटील, नंतर मॅडम, त्याच्यानंतर मी, आणि त्याच्यानंतर ससाने सर राहिलेले आहेत, ससाने मॅडम राहिल्या, जलकन्या मॅडम राहिलेल्या आहेत, बजरंग काळे राहिले आहेत, गव्हाणे सर राहिले आहेत, आणि आता अनिल देशमुख आहेत सध्या. सगळ्यांनी कामं केली आहेत, पण कामं अशी झालीत की प्रत्येकाने काहीतरी वेगळं घेतलंय. आणि कोणी काही केलं तरी गव्हाणे सरच्या डोक्यातला केस मी ठेवत नाही. कोणतंही संमेलन असलं की त्यांनाच मला पुढं टाकावं लागतं. <laughs> आणि काही शब्द तर बदलतच नाही. म्हणजे मला आणखीन काही काही गोष्टी आठवतात, जसं मराठवाडा साहित्य परिषदेला प्रत्येक वेळी कोणीतरी एकतरी महाराष्ट्र साहित्य परिषद म्हणल्याशिवाय राहत नाही. आमच्या जीवाचे अंगार होते, अरे आम्ही मराठवाड्यातले भाऊ, महाराष्ट्रात आम्हाला घ्यायला लई लेट झाले. म्हणजे इवन दो चाकूरकर मॅडम सुद्धा बोलता बोलता म्हणून गेला महाराष्ट्र साहित्य परिषद, मी हळूच मागून म्हणत मॅडम मराठवाडा. अखेर म्हणजे मराठवाडा साहित्य परिषदेच्या मंचावर बरकसे साहेब प्रस्ताव करताना म्हणले होते की मराठा साहित्य परिषद, मी हळूच म्हणलं मराठवाडा. म्हणजे मराठा महाराष्ट्र यांनी एवढी पंचायत करून ठेवली की आमच्या मराठवाड्यावर दुर्लक्ष व्हायला लागले. तर त्याचा आता अनुशेष भरून काढण्यासाठी आपल्याला थोडंसं गतीनं काम करायचं, ती जबाबदारी आता तुमच्यावर आहे, ती अत्यंत चांगल्या पद्धतीने पेलाला अशी अपेक्षा ठेवतो. या ठिकाणी लांबलेलं प्रस्ताव थांबवतो. धन्यवाद.